तर सध्या मुलांच्या सुरू आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या. तर शाळेला सुट्टी असल्यामुळे मुले दिवसभर घरी असतात आणि मग घरी असल्यामुळे मुलांना दुपारी काहीतरी पौष्टिक असा खाऊ तर हवाच असतो. तर आज मी तुमच्यासाठी असाच मुलांसाठी स्पेशल खाऊ घेऊन आलेली आहे. आणि हा जो खाऊ आहे, आपण जे हे जे शंकरपाळे बनविणार आहोत, हे जे आहेत एक दोन ते महिना एक ते दोन महिना अजिबात खराब होत नाही, छान राहतात. तर आज आपण ही जी शंकरपाळी जी आहेत बनविणार आहोत ज्वारीच्या पिठाची. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये टाकलेलं आहे थोडं पाणी आणि अर्धा कटोरी गूळ. या गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे, याची आपल्याला याचा आपल्याला पाक नाही करायचा आहे कडक. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे फिरवायचं आहे कंटिन्युअसली. हे बघा, गूळ विरघळलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी घेत आहे हे बघा अर्धा कटोरी ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धा कटोरी तांदळाचं पीठ आहे. आणि मी इथे दोन ते तीन छोटे चमच गरम केलेलं तूप घेत आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. त्यानंतर आपण इथे टाकूया बाकीचं साहित्य. तर मी इथे टाकत आहे थोडंसं चुटकीभर बेकिंग सोडा आणि थोडंसं मीठ. त्यानंतर आपण जे पाणी केलं होतं गुळाचं ते यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं टाकायचं. आणि हे गुळाचं पाणी जे आहे गरम असतानाच आपल्याला टाकायचं आहे पिठामध्ये. बरेचसे मुलं जे आहे ज्वारीची भाकरी खात नाही, पण ज्वारी आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त पौष्टिक आहे आणि ज्वारी उन्हाळ्यामध्ये तर ही ज्वारी आपल्या आहारामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. तर म्हणूनच मी ज्वारीचे शंकरपाळी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही जी शंकरपाळी आहे खायला खूपच टेस्टी वाटतात, मुलांना माहीतसुद्धा होणार नाही की ही तुम्ही ज्वारीच्या पिठापासून बनवलेली आहे. तर अशा प्रकारे आपण मुलांना ज्वारी देऊ शकतो, ज्वारी त्यांच्या आहारामध्ये समावेश करू शकतो मुलांच्या. तर हे बघा, मी छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार मी पाणीसुद्धा टाकले होतं. तर आता पीठ भिजवल्यानंतर हे बघा, एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि याची आपण जाडसर पोळी लाटून घेऊया. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही शंकरपाळी तयार होतात. आणि साहित्यसुद्धा तुम्ही बघू शकता किती मोजकं आहे. मोजक्या साहित्यामध्ये ही शंकरपाळी तयार होतात. आणि साहित्यसुद्धा मी इथे हेल्दी वापरलेलं आहे. ज्वारी, तांदळाचं पीठ आणि गूळ. यामध्ये साखरेचा वापर मी केलेला नाही आहे. तर अशा प्रकारे जाडसर पोळी लाटल्यानंतर आपण याच्या कडा ज्या आहेत कापून घेऊया, कट करून घेऊया चाकूनी.
त्यानंतर आपण छोटी छोटी शंकरपाळी अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास अशाच प्रकारे नवीन हेल्दी रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. आणि रेसिपी जर तुम्हाला खरोखरच मनापासून आवडली असेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. अशाच नवनवीन हेल्दी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे शंकरपाळी तयार केलेली आहे. आता गरम तेलामध्ये आपण मंद आचेवर ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. ही शंकरपाळी तळण्याकरिता सुद्धा फार जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तळल्या जातात ही शंकरपाळी. तर दोन्ही बाजूने छान आलटून पालटून आपण तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा फ्रेंड्स आणि फुल वॉच केल्यानंतरच प्लीज कमेंट्स करा. अर्धवट व्हिडिओ बघून किंवा बस एक दोन मिनिट व्हिडिओ बघून प्लीज कमेंट्स करू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच कमेंट्स करा. आणि खरोखरच जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्हाला काही रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता, त्याप्रमाणे मी रेसिपीज अपलोड करू शकेल. तर हे बघा, आपली शंकरपाळी तयार झाली आणि किती खुसखुशीत झालेली आहेत, क्रिस्पी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या आणि बघत राहा marathi kitchen with manisha. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुमच्यासुद्धा मुलांना नक्की आवडेल ही ही गोड शंकरपाळी ज्वारीच्या पिठापासून बनवलेली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि मजेत राहा.